नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सिटी पारेख CNG petrol पंपावर झाली आगीची रंगीत तालीम. आज दिनांक 19/12/2024 रोजी गुजरात गॅस लिमिटेड यांच्यामार्फत पालघर शहरातील सिटी पारेख CNG petrol पंपावर सकाळी 10:45च्या दरम्यान गाडीतील गॅसचा बाटल्याने पेट घेतल्याने जिल्ह्यातील संबंधित यंत्रणा तात्काळ त्या ठिकाणी हजर झाले. अग्निशमन दलाने सदरची आग विझवण्यात यश मिळवले. जखमी झालेल्या लोकांना प्रथमोपचार देऊन तात्काळ रुग्णवाहिकेद्वारे रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच पोलीस विभागाकडून ट्रॅफिकचे आणि कायदा सुव्यवस्थेचे सुयोग्य व्यवस्थापन करण्यात आले. तसेच सदर रंगीत तालीमचे नियंत्रण जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत करण्यात आले. अशाप्रमाणे रंगीत तालीम संपन्न झाली. सदर रंगीत तालीमेत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी विवेकानंद कदम, पोलीस निरीक्षक अनंत पराड, पोलीस उपनिरीक्षक बालाजी मुंडे, IT सहाय्यक विक्रांत दांडेकर, गुजरात गॅस लिमिटेडचे सर्कल हेड श्री भावेश दवे आणि शिवकुमार आणि त्यांची टीम, आरोग्य विभाग, अग्निशमन विभाग या सर्वांनी सहकार्य आणि सक्रिय सहभाग नोंदवला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, सबस्क्राईब करा.